नाही, हरकत नाही, केला पाहिजे. संवेदनशील संवेदनशील एरिया डिक्लेअर केलाच गेला पाहिजे. तेवढी संवेदना असलीच पाहिजे सरकारमध्ये की तो संवेदनशील एरिया म्हणून डिक्लेअर केला गेला पाहिजे. हरकत नाही, त्यांचं म्हणणं बरोबर आहे. पण ज्या घटना करताय हे तुम्ही बघितलं असेल की परवाच्या दिवशी त्यांनी जे सांगितलं होतं की ते गहूखेड्याला असा अमुक अमुक हल्ला झाला, तर गहू खेड्याच्या ज्या व्यक्तीच्या नावाने हल्ला झाला सांगितलं, त्यांनीच बाईट दिली मुक्ताईनगरमध्ये की असा कोणता हल्ला माझ्यावर झालेला नाही. कुभांड रचण्याचा प्रकार जे मुक्ताईनगरमध्ये काल होतं त्याच्यापेक्षा आज जास्त वाढलेला आहे. षडयंत्र रचण्याचा प्रकार अजून वाढलेला आहे. अनेक गोष्टी अनेक पद्धतीमध्ये षडयंत्र करता करून आमदार आणि आमदारांचे माणसं कसे अडकवले जातील किंवा त्यांना कसे अडचणी आणल्या जातील, तीस वर्षाचा एक्सपर्ट आहे ते सगळे खडसे साहेबांचे तिच्यामध्ये. आणि तो परत एरिया माझ्या मागल्या सुरू झालेला आहे. पण आता परिस्थिती अशी की सगळ्या गोष्टी दूध का दूध आणि पाणी का पाणी होत आहे. मी मध्येही आपल्याला आपल्या दरम्यान सांगितलं होतं की मी काही व्हिडिओ करून ठेवले माझे आणि ते वरिष्ठांना मी निवडणूक आयोगाला पण पाठवले, राज्यपालांनाही पाठवले आणि परवा मुख्यमंत्र्यांनाही भेटून मी याच्यावर सांगितलं जळगावला काय काय झालं आणि काय होणार आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगतो सतरा अठरा एकोणीस वीस किंवा सतरा अठरा एकोणीस वीस या दिवसामध्ये अजून चंद्रकांत पाटलाला बदनाम करण्यासाठी यांच्याकडून काही ना काही शंभर टक्के काही ना काही होईल. आणि काय होईल हे मला माहिती आहे, ते काय करतील हे मला माहिती आहे, कशा पद्धती करतील हे मला माहिती आहे. कारण यांचं एकच मोठं आहे की चंद्रकांत पाटील बदनाम होऊन तो जीवनातून जरी उठला तरी चालेल, पण आम्ही एक वेळा आमदार झाले पाहिजे, बाकी आम्हाला काही देणे घेणे नाही. आणि अशा पद्धतीने सगळ्या घटना हे करतात आणि काय करतील आता हे सतरा अठरा एकोणावीसला काय करतील हे मला माहिती आहे. त्या संदर्भात मी काही पत्रव्यवहार माननीय मुख्यमंत्र्यांशी केलेले आहे, निवडणूक आयोगाशी केले आहे, जिल्हा निवडणूक आयोगाला आत्ता पत्रव्यवहार करतोय. परवा काय होणार ते आज सांगतो, परवा हे काय करणार ते आज सांगतो, कारण त्यांच्या तशा घटना चालल्या आणि मला काही माहिती तिथून इंटेल माझ्याकडे पण आहे, ते इंटेलच्या माध्यमातून ते कशा पद्धतीत पुढे जातील हे मला माहिती आहे. काय बदनामीकारक करतील, काय षडयंत्र करतील, काय कोणावर हल्ला करतील आणि माझं नाव बदनाम करतील हे मला माहिती आहे. पण हे हल्ल्याच्या व्यतिरिक्तच षडयंत्र आता त्यांच्या हातून होत आहे आणि या दोन तीन दिवसात तशा पद्धतीत प्रसार माध्यमांच्या माध्यमातून ते करतील हे मला माहिती आहे. पण माझ्याकडे बी सगळी तयारी आहे, सगळ्या गोष्टीला कसं उत्तर द्यायचं मी चांगल्या पद्धतीत जाणतो, त्यामुळे त्याचं उत्तर देईल मी. पण हे षडयंत्रकारी लोक या निवडणुकीला कशा पद्धतीत चंद्रकांत पाटलाला आयुष्यातून उठवता येईल किंवा त्याचं आयुष्य कसं घालवून घेता येईल, त्याचे कार्यकर्त्याला कसे परत कसे गुन्हे दाखल करता येईल, अडचणी कशा आणता येतील, हे सगळे प्रयत्न यांचे चालले आहे. संवेदनाशील जर म्हणतात तर मुक्ताईनगर टिकली फुटत नाही आहे. आता परवाचीच मी तुम्हाला गहूखेड्याचा परत हे करतो की गहूखेड्यामध्ये काही झालं नाही असं त्या शेतकऱ्यांनी सांगितलं, त्याचं नाव घेतलं नाही येऊन सांगितलं ते, त्याला परत बोलवलं, त्यांनी सांगितलं असं कर. आता सांगायचं तात्पर्य असं की हे किती दिवस चालेल, हा मतदारसंघ किती दिवस हे सहन करेल हे मला समजत नाही आहे. मी आमदार म्हणून किंवा मी उमेदवार म्हणून निवडणुकीला समोर जाणार आहे, मला माहिती आहे निवडणुकीत काय केलं गेलं पाहिजे, लोकांशी तशावर संवाद साधतोय, लोकांच्या माध्यमात प्रेमाने त्यांना विनंती करतोय. दररोज दिवसभर आम्ही सकाळपासून तर रात्री बारा बारा वाजेपर्यंत हे आमचे नियोजन करत असतो. रॅली दहा वाजेच्या आत करतो, त्याच्यानंतर नियोजन करत असतो. आणि हे जे प्रकार आहे आता यांच्याकडून थोडे दादागिरीचे दंडेलशाहीचे त्यांचे सुरू झाले. सारबर्डी गावामध्ये परवा दिवशी एका कुटुंबामध्ये घुसून मारहाण झाली. ती घटना मुक्ताईनगर दाखल झाली. त्या घटनेसंदर्भात का बोलत नाही? सारबर्डी गावात आमचे फा असलेले बॅनर फाडून टाकले, त्याच्यावर असले सीसीटीव्ही, त्याच्यावर सीसीटीव्ही होते, मग ग्रामपंचायत समोर लावले होते, सीसीटीव्ही कॅमेरे बंद करून टाकलेले होते, म्हणजे त्याचा डाटा कट करून टाकलेला होता. त्यांचे वेगळ्या पद्धतीत लोकेशन करून टाकलं होतं, त्याचं डिरेक्शन. सांगायचं तात्पर्य असं आहे की हे जे करता हे सगळं बरोबर आहे, कोणी काही करत नाही तरी बी त्याच्यावर हे थोपलं जात आहे. आणि खडसेंची वृत्ती आहे या मतदारसंघात खऱ्या अर्थाने अन्यायाचा पाळा आता सुरू झालेला आहे. काय काय कसं कसं होतं आहे, हे सगळे हल्ले, सगळे वादावादी, सगळे हे यांच्याकडूनच घडवले जात आहे. रात्री अकरा अकरा वाजता डीजेने प्रचार केला जातो, डीजे लावून. निवडणूक आयोगाला आज मी पत्रव्यवहार केलेला आहे. त्याचे जर रिपोर्ट घेतले, त्याचे जर व्हिडिओ काढले तर त्याच्यावर वेळ समजतील किती वाजताचे होते. आणि नियमबाह्य सगळे प्रकरण करून यांच्या शाळेतले शिक्षक त्यांचे नावं निवडणूक आयोगाकडे न जाता त्यांना ड्युट्या न लागता ते शिक्षक बाजूला गेले, सगळे प्रचार करतात. त्यांचे व्हिडिओ आमच्याकडे आहे, प्रचार करताय सगळे शिक्षक. शाळेला शिक्षक किती होते, मुख्याध्यापक शिक्षक देताना निवडणूक आयोगाला किती दिले होते, किती ऑनलाईन केले, याचंही पत्र मी दिलेलं आहे. आणि शिक्षक लोकांच्या माध्यमातून हे करून घेत आहे, त्यांच्या माध्यमातून सगळं चाललेलं आहे. आणि सगळं दंडेलशाहीनं दंगे धोपे करण्याचा इशारा यांचाच आहे. त्यांची वृत्ती तशी आहे आणि ते करतील. आणि आता मी तुम्हाला जे सांगितलं माझ्यासाठी काय करतील हे मला माहिती आहे, तसे पत्रव्यवहार मी केले आहे. तसा व्हिडिओ पण मी आज करून, आजच्या तारखेत करून तसा व्हिडिओ पण मी रिलीज वेळेवर करेल. आता आजच्या तारखेत करतोय मी तो व्हिडिओ आणि तो रिलीज वेळेवर करेल. आणि उद्याच्या दिवशी यांची सगळी जबाबदारी कोणाची असेल हे आपल्याला माहिती आहे.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.